जवळून काढ नको जास्त. उभा बी घे, एक उभा घे, चल.
टिपका मारा आणि त्याच्यात.
डब्याची चाळीस रुपयाला.
मग तुला काय सांगितलं?
या बापरे.
आता आता आता.
चल, काढ बरं पट. ए, कलर आणलाच नाही कर मग.
नाही, चाळीस रुपयाला डबी आली.
काय यार तुम्ही ह, खायचं.
अरे खायचा आणलं खायच्या कलर होते का?
खायचा कलर मम्मी.
होय ते कुंकू आणायची झाड आहे.
कुंकवा नाही, कुंकवा भरून ते लावायला वर.
पुढं कोण का पंचपळा जमतो.
हा, आणा कुंकू.
उघड उघड उघड
अरे वा, हे अशीच बसत असते.
आम्ही गेलो असते आराम.
हा, कोरडीच बसवायची असते.
बघ ती
तोंड इथं इथं ह्याला.
किती भारी झाले बघ बघ.
पिवळी धुतलंय ना त्याला.
ते पिवळे आणा कुठे पिवळे आणा.
एवढ्या बादलीभर पाण्यात करायला येते.
हा
पडलंय बाई ते नव्हती पोरगी.
ह्याच्या तोंडाला पुरते का?
ते पाण्यानं चुकीच केली तुम्ही. पाणी आणखी टाकते.
गुडे.
कुठे पडले असं?
दोन पडली पलीकडे नाही गेला.
काय? ए
ह्याच्या तोंडात जाऊ.
हा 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 हा.
मम्मी, हे कसलं?
थांब की आता.
वाला कर आधी.
त्याचा बारीक कर, थोडं कर थोडं. थांब.
त्या नामाट्या वाढायचं का आपल्याला?
नको नको, नाही माती नाही.
असंच लावा घ्यायचं असं.
थांब बायड्या.
तिथं नसते पाया.
कांदा आणि कापून
होय तुम्ही पु-
कांदा काढ करून काढ असं. जवळून काढ नको जास्त. उभा बी घे, एक उभा घे, चल.
टिपका मारा आणि त्याच्यात
बैल पोळा.
पूजा बिजा करताना काढा.
मागला देऊ दे देऊ.
पिवळी टाकायची असते रे नुसती,
पिवळी कशी लावते ती माहिती का?
नुसती टाकायची असते.
हा, हे पाण्यात वलवाच
ही पाण्यात वलवायची नाही पिवळी कधी. हा पा
खायचं की आपण.
कसं आहे आ, खा-
हे त्या ह्याला लाईटीच्या
गळ्यात धुवा गळ्यात.
बैला नाचवा घेतली.
कुठं?
आवाज येईल ना का तुम्हाला?
अगं पिवळी अशी कुरडीच लावते ती, वल्ली सुद्धा करत नाही गाईला, आधी वल्ल करते ती.
कर ओलं, पूर्ण ओलं कर.
आणि असं घासायचं नाही.
ए, तुला काय माहितीये? हा दरे
ते साडी घालून यायचा.
पूर्ण.
त्याला फरक पडतो.
हा,
आणू नको काय बाई.
हाट.
हाणत नाही हो तुम्हाला ते ना.
हा, जरा पिवळी हातात घे घे.
कुठं आहे?
चुकते बाई.
डब्याची चाळीस रुपयाला आहे.
मग तुला काय सांगितलं?
या बापरे.
आता आता आता.
चल, काढ बरं पट. ए, कलर आणलाच नाही कर मग.
नाही, चाळीस रुपयाला डबी आली.
काय यार तुम्ही ह, खायचं.
अरे खायचा आणलं खायच्या कलर होते का?
खायचा कलर मम्मी.
होय ते कुंकू आणायची झाड आहे.
कुंकवा नाही, कुंकवा भरून ते लावायला वर.
पुढं कोण का पंचपळा जमतो.
हा, आणा कुंकू.
उघड उघड उघड.
अरे वा, हे अशीच बसत असते.
आम्ही गेलो असते आराम.
बघ ती
हा, कोरडीच बसवायची असते.
तोंड इथं इथं ह्याला.
किती भारी झाले बघ बघ.
पिवळी धुतलंय ना त्याला.
ते पिवळे आणा कुठे पिवळे आणा.
एवढ्या बादलीभर पाण्यात करायला येते.
हा.
पडलंय बाई ते ना पोरगी.
त्याच्या तोंडाला पुरते का?
ते पाण्यानं चुकीच केली तुम्ही. पाणी आणखी टाकते.
गुडे.
कुठे पडले असं?
दोन पडली.
काय?
त्या पलीकडे नाही तर.
हे
त्याच्या तोंडात लाव.
हा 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 हा.
मम्मी, हे कसलं?
थांब द्या.
वला कर आधी.
त्याचा बारीक कर, थोडं कर थोडं.
त्या नामाड्या वाढायचं का आपल्याला?
नको नको ना माझी नाही.
असंच लावा भेटा.
थांबायड्या. तिथं नसते पाया.
कांदा आणि कापून
होय तुम्ही.
कांदा काप करून काढ असं. जवळून काढ नको जास्त. उभा बी घे, एक उभा घ्या चल.
टिपका मारा आणि त्याच्यात.